बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे एक बिझनेसमन व्यक्ती श्री कृष्णा यशवंत गोसावी आणि ज्या मॅडम आहेत सौ.विद्या कृष्णा गोसावी, कोळेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. आता ही जी मोठी हस्ती शेठ जे आहेत यांचं मच्छी मार्केटला दुकान, त्याचबरोबर मच्छी एक्सपोर्टचा बिझनेस आहे. नावाजलेली व्यक्ती. आज त्यांच्या गाडीचं जे लोडिंग चाललेलं आहे हे ग्रीन डॉर्फ नारळ, 2.5 वर्षाचं रोप 60 किलोच्या बॅगमधील लावल्यापासून आपल्याला अगदी 1.5 वर्षात उत्पादन चालू होणारी जात. सरासरी 1.5 ते 1.75, 2 वर्षात ही नारळाची उत्पादन चालू होतं आहे आणि एका झाडाला आपल्याला सुरुवातीला 100-150 फळं, नंतर फळाची संख्या वाढत जाऊन आपल्याला वर्षाला 350 ते 450 नारळ मिळतात. हे जे व्हिडिओ आहे ते शेतकरी बंधूंना साध्या सरळ सोप्या भाषेत समजण्यासाठी आपल्याला सर्व माहिती. हे रोप बाजूला काढते, बाजूला काढ रोप, ते बाजूला काढ आणि बाजूला काढ रोप. रोपं जे आता भरताना लाईव्ह चाललेलं आहे, बघू शकतो आपण. अशा प्रकारचे नियोजन चाललेलं आहे. रोपं आपल्याला आल्यानंतर आपण याला जो खड्डा आहे तो 2.5 बाय 2.5 बाय 2.5 फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट टाकायचा आहे. पिशवी पाडून रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 1ची आळवणी द्यायची. त्यामुळे 100% रोपं जगतात. आजच्या या गाडीमध्ये आपल्याला कंपाऊंडसाठी महोगणी घेतलेले, आफ्रिकन महोगणी, जे झाड आपल्याला सरळ वाढतं, ज्या झाडाला फांदी नसते आणि अगदी 10-12 वर्षामध्ये झाड 35 फुटापर्यंत वाढतं आणि त्याचा घेर आपल्याला 3.5 3.75 फूट गोलाई होते. जो आपण सिमेंटचा पोल लावतो तो 3 वर्षानंतर तारा गजल्या की बाद होतात. तर हे जे आपण कंपाऊंडसाठी महोगणी आणि उत्पादनासाठी नारळ, आता हा नारळ बांधावरती लावायचा आहे. 15 बाय 15 फुटाला लागवड करायची आहे. आपल्याला लावल्यापासून 1.5-2 वर्षामध्ये चांगलं उत्पादन चालू होतं आहे आणि जमिनीपासून फळधारणा. आता हे जसं रोपांना तुम्ही ह्युमिक ॲसिड 12 1ची आळवणी दिली की एक महिन्यानंतर त्याला रिंग पद्धतीनं DAP 100 gram द्यायचा आहे, मातीची भर लावायची आहे. त्यानंतर प्रत्येक 2 महिन्याला DAP 100 gram, urea 100 gram याप्रमाणे रिंग प्रमाणे बेसल डोस.
अरे हात लगा, बॅग तू खडा हो ना.
तर ह्या पद्धतीनं जे आता लोडिंग चाललेलं आहे, बघू शकताय आमचा कामगार वर्ग कशी रोपं हे करतोय. ए टाकू नको रे, टाकू नको, मगाशी पण टाकलं होती. आता हे रोपाचं लोडिंग झाडग्यांना 50 झाले थांबवायचं काम बघू शकतोय आपण. आता हा जो संकरित नारळ आहे हा कोळेवाडीमध्ये कृष्णा शेठ म्हणून आहेत, त्यांचे जे फार्म हाऊसवरती शेतावरती जे लागवड करायची आहे, कारण महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी शेटनी जमिनी घेऊन आता नवनवीन फळबाग योजना राबवण्याचं नियोजन केलेलं आहे. तर आपली ही रोपं नर्सरी महाराष्ट्रात 35 एकरात मलकापूरला आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, जिथं आपल्याला 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. शेतकरी बंधूंनी व्हिडिओ मोठे असले तरी व्हिडिओ संपूर्ण पाहायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण घर बसल्या असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला सर्व माहिती आहे यूट्यूब चॅनलवरती आणि लागवडीपासून सर्व नियोजन आहे. आता जे आमच्या लोडिंगसाठी कायम सदैव आमच्याशी असतात चाचा, चाचा गेली 22 वर्षे आमच्यासाठी सदैव एक फोन केला की चाचा हजीर, हे चाचांचं वाक्य आहे. हे आमचे एकसमान फौजी जाडग्यांना अशा प्रकारचे नियोजन असतं. आता ही रोपं सिलेक्टेड दिलेली आहेत, खराब रोपं बाजूला काढून सिलेक्टेड रोपं काढलेली आहेत. जाडग्यांना 50 झाला की सांगा, स्टॉप करून परत हे करू आपण. तर अशा प्रकारचे लोडिंग. ए आधू नका रे, गिराने का नहीं, सीधा रखने का.
17 घ्या 17.
ए भाई, तेरे को भी अलग सुनना पड़ेगा. जो भी काम करने का अच्छा करने का, नहीं तो नहीं करने का. अगर फेंक दिया ना तो मैं बाद में बात करता हूँ. अशा प्रकारचे लोडिंग आहे. ग्रीन डॉर्फ नारळ बघू शकतो आपण. 60 किलोच्या बॅगमधील 2.5 वर्षाचं रोप, रोप जमिनीत लागले की फास्ट वाढ होत्या. आणि आपल्याला आजच्या लोडिंगमध्ये जे नियोजन चाललेलं आहे त्यामध्ये महोगणी 500, त्याचबरोबर नारळ 100 आणि शेटनी तयार झाड घेतलेलं आहे.
16 झाला की सांगा, 16.
तयार झाडं.
16 पाहिजे अजून.
अशा प्रकारचे लोडिंग. अगर बैग फट गया ना तो गाड़ी में नहीं, वापस बाद में उतारने के लिए दूसरा बोलता हूँ. रोपं सिलेक्टेड दिली जातात.
स्वतः माझ्या मार्गदर्शनाखाली हे सर्व नियोजन असतं, कारण तुम्हाला तर माहिती आहे, आपला विषयच भारी असतो. आपण स्वतः असल्याशिवाय आपल्या गाड्या लोडिंग होत नाहीत. त्यामुळे शेतकरी बंधूंना खात्रीची रोपं आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अशा प्रकारचे ग्रीन मलेशियन नारळ 2.5 वर्षाचं रोप लोडिंग चालू आहे. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. व्हिडिओ अजून मोठा असणार आहे. शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कारण व्हिडिओमध्ये ज्यावेळी आता आपण हे लागवडीचं नियोजन पाहतोय, यामध्ये आपल्याकडे 1.5 वर्षाची रोपं आहेत. ती लावल्यापासून 3.5 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे. 2.5 वर्षाचं रोप लावलं की 2 वर्षात आणि तयार झाड लावलं तर 1.25 ते 1.5 वर्षात चांगलं उत्पादन चालू होतं, कारण तयार झाड असतं ते 150 किलोच्या बॅगला असतं. अशी खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग पाहतोय आपण हे महोगणी प्लांट, याला आफ्रिकन महोगणी म्हणतात. हे झाड जे आहे ते सरळ वाढतं. आता आज दिनांक 29/5/2024ला जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री कृष्णा यशवंत गोसावी आणि सौ.विद्या कृष्णा गोसावी, कोळेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. आता हे महोगणी जे नियोजन असतं हे कंपाऊंडसाठी आपण लावायचं आहे. 6-6 फुटाला रोप, जे झाड आपल्याला एका वर्षामध्ये 15 फुटापर्यंत वाढतं, 15 फुटापर्यंत वाढतं आणि झाडाला फांदी नसल्यामुळे आपल्याला इतर पिकाला वसप होत नाही. आणि ज्यामध्ये आपण एका वर्षामध्ये 15 ते 20 फूट वाढल्यानंतर हे झाड आपल्याला जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी हे झाडाच्या लाकडाचा उपयोग होतो. अगदी 10 ते 12 वर्षामध्ये झाडाची जी गोलाई आहे ती आपल्याला 3 ते 3.5 फूट गोलाई आणि 35 फूट उंची होते. जंगली झाड असल्यामुळे सरळ वाढतं, खत पाण्याची गरज लागत नाही. आणि प्रॉपर म्हणजे हे बांधायला आपण 6 फुटाला जर लावलं तर आपल्याला सिमेंटचं पोल लावायची गरज नाही. आता या लाकडाचा जो वापर सांगितलं तुम्हाला, जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी होतो. अशी ही आफ्रिकन महोगणी 3 किलोच्या बॅगमध्ये रोप असतं. रोपाची उंची बघू शकतोय आपण. अशा प्रकारचे लोडिंग जे चाललेलं आहे. सुनीलभाई, ते रोप काढ, जे आता पहिल्यांदा ठेवलेस ते काढ, पहिल्यांदा ठेवलेस ते काढ, ते बाजूला काढ काढ. अशा प्रकारचे सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. आता ही रोपं आल्यानंतर 3चा पट्टा लावायचा आहे.
तीनचा पट्टा असा लावून,
ओके.
तीनचा पट्टा लावून आपण जोपर्यंत लावत नाही तोपर्यंत पाणी मारायचं आहे. आता ही रोपं सरळ वाढत असल्यामुळे दुसऱ्या पिकाला आपली वसप होत नाही आणि जे झाड आपण 10-12 वर्षामध्ये विक्रीसाठी ज्यावेळी काढतो त्यावेळी तिची किंमत आजच्या हिशोबामध्ये 12 ते 15 हजार रुपये होते, कारण हे घनफुटावरती विकलं जातं. लाकडामध्ये कठीणपणा जास्त असल्यामुळे तसेच लाकडाचा कलर हा चॉकलेटी असल्यामुळे आपल्याला बाजारामध्ये चांगली मागणी मिळते. आणि आफ्रिकन महोगणी गाडीला वेळ होईल म्हणून आपण ट्रॅक्टरमध्ये भरून ठेवलेली आहे, कारण आता कामगारांची सुट्टी होण्याची वेळ आलेली आहे. त्यासाठी महोगणी आधीच आम्ही यंत्रणा लावून गाडीमध्ये भरून ठेवल्या. त्यामुळे आपण रोपं ज्यावेळी आता ही देत असतो ती रोपं लावताना खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळ पेंड, ते मीठ टाकायचं आहे, पिशवी पाडून रोप लावायचं आहे. जसं की मी तुम्हाला नारळ सांगितलं. ए सुनील भाई, ते रोप काढ, रोप रोप काढ. अभी दूसरा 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 जो रखा है सुनील भाई, हाँ निकाल वो भी और वो भी निकाल. माझ्याकडे MPवाले काम करतात, त्यामुळे हिंदी बोलावं लागत आहे. अशा प्रकारचं
कुछ दिनों में मैं भी हिंदी बोलना सीख जाऊंगा.
बघू शकतोय आपण, आपले व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, त्यामुळे शेतकरी बंधूंना समजण्यासाठी अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे. श्री कृष्णा शेठ कोळेवाडी. आता यांचा शेठचा परिचय द्यायचा म्हटलं तर मच्छी एक्सपोर्टमध्ये, त्याचबरोबर वाशी मार्केटला जे ऑफिस, त्याचबरोबर बिझनेस, आज कामगार वर्ग आहे तो जमरू ओबीसी पौधा निकाल. तर ही जी रोपं आहेत आता ही लोडिंग चाललेली आहेत. शेटनी संकरित नारळ प्लस मोहगणी आणि इतर झाडं घेतलेली आहेत. 29/5/2024 लोडिंग. असे घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कंपाऊंडसाठी मोहगणी म्हटलं तर एक नंबरचं झाड जे फास्ट वाढतं आणि आपल्याला उत्पादनाचं चांगलं साधन आहे, असं हे आफ्रिकन महोगणी. तर हे रोप एका वर्षात 20-22 फूट होतं आहे, सरळ वाढते. आता हे झाडग्यांनाचं नियोजन होतं की गाडी लेट होईल आणि कामगारांना सुट्टी झाल्यानंतर अवघड होईल, ह्या हिशोबाने त्यांनी स्वतः ट्रॅक्टरमध्ये भरून प्लॉटमधली मोहगणी आणून लावलेली आहे. हां, तर हे असं नियोजन चाललेलं आहे. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, आफ्रिकन महोगणी.
और चाहिए.
शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे ते कृष्णा शेठ
क्या रे सो रहा है क्या? वो दे देना दोनों.
जे
उचलून ठेवा ना तो वरती इकडे. ते झोपले ते गेटवर.
कोळेवाडीचे रहिवासी आहेत, पण मुंबईमध्ये स्थायिक झालेले आहेत, बिझनेसमन व्यक्ती, त्यांचं लोडिंग चाललेलं आहे महोगणीचं. आफ्रिकन महोगणी म्हटलं तरी सरळ वाढते, फास्ट वाढते आणि आपल्याला कंपाऊंड आणि उत्पादनाच्या दृष्टीनं आपल्याला चांगलं उत्पादन असणारी ही जात. रोप जमीन लागली की फास्ट वाढते. फक्त रोपं उतरली की पाणी रोज मारायचं आहे. बघू शकतोय आपण, सरळ वाढते. खात्रीचे रोपं, सल्ला मार्गदर्शन. शेतकरी बंधू, ज्याचं लोडिंग चाललेलं आहे हे कोळेवाडीसाठी, तालुका कराड, जिल्हा सातारा. आता हा जो ग्रीन मलेशियन नारळ 2.5 वर्षाचं रोप आहे, हे बघू शकतो आपण, कोळेवाडीसाठी लोडिंग आहे. आता हे जे नारळ आहे हा बांधावरती 15 बाय 15 फुटाला लावायचा आहे. आपल्याला शेतीतून जे उत्पादन निघते त्याचबरोबर बांधाचाही आपल्याला वापर व्हावा आणि त्यातून उत्पादन चांगलं मिळावं. कारण नारळ जर म्हटलं तर याचं आयुष्यमान जे आहे हे 50 वर्षापर्यंत असतं आणि प्रत्येक वर्षी आपल्याला सरासरी एक झाड 350 ते 450 नारळ देतं. नारळ पाणी जर म्हटलं तर आपल्याला एका झाडापासून जे 350 ते 450 नारळ मिळतात, सरासरी 20 रुपयाने जागेवर विकला जातो. आणि एका झाडापासून आपण 7 ते 9 हजार. ए रोप काढ, रोप काढ, पाटील पाटील शाळे खाली निकाल, बाजू निकाल. ए थांब थांब टकलो, ए झाड निकाल, घे खाली, खाली घे ना पाटील, काय बघायला आहे, घे खाली, खाली घ्या, खाली ठेवा ते, घ्या तुम्ही सांगतो, घ्या खाली, घ्या खाली, इथं ठेवा, ठेवा तिथं, हां ठेवा इथं, चालते ड्रीपला ठेव चल.
इसको भी ड्रिप रखो, ये पानी को लगा इसको.
अशी सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोप बाजूला काढले जाते. हां बघू शकतो आपण, देतो. तर सरासरी आपण एकरातून 7 ते 9 हजार रुपये वार्षिक उत्पादन घेणारी ही जी जात आहे, नारळ साईज मोठी येते, पाण्याचं प्रमाण 600 मिलीपर्यंत आहे आणि जमिनीपासून नारळ चालू होतं. आणि जर आपण नारळ तयार झाल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी नाही तोडलं तर 11 महिन्यात खोबरं तयार होते. एखादं रोप आपल्याला पटलं नाही तर ते खाली उतरलं जाते. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच. असं जे सर्व नियोजन असते, कारण खात्रीची रोपं म्हटलं की त्याचं नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे सर्व राहते. बघू शकतोय आपण आमच्या कामगारांचा जोश बघू शकताय, एक मिनिट पण बोलायला थांबत नाही ती. अशा प्रकारचे नियोजन झाडग्यांना सखोल विचार करलेत, गाड्या कशा भरून व्हायच्या, कारण संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. बघू शकतोय आपण.
हो का, हे रोप भरायचं नाही, हे बाजूला घेते, ते ड्रिपला घ्या लगेच.
इसको साइड में पानी में दे.
रख दे, रख दे, हा कर दे, नाही, रख दे, घे बाजूला.
अभी उठा, अभी उठा के, अरे अरे.
अरे, स्लो.
उठाओ और ड्रिप में लगाओ, आगे आगे वो.
बघू शकता आपण.
त्यातलं झाड इथे आहे आतमध्ये.